नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहत आहात VM News Marathi. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत आणि चर्चेला पण उधाण आले आहे. मनोमिलन तुटणार की टिकणार याची सुद्धा चर्चा सुरू असतानाच नामदार रामराजे यांनी राष्ट्रवादी सर्वेसर्वा शरद पवार साहेबांना साताऱ्यातून लोकसभा लढवण्याचे आमंत्रण दिले. यामुळे संपूर्ण सातारा जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. आमचे VM News मराठीचे प्रतिनिधी इजाज शेख आणि कल्पेश गायकवाड यांनी सातारकरांच्या नक्की काय आहेत भावना हे जाणून घेण्याचा हा केलेला छोटासा प्रयत्न. पाहत रहा VM News Marathi सातारा.
नमस्कार, मी कल्पेश गायकवाड, VM News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा काळ जवळ आला, लोकसभा निवडणुका तोंडावर आला, तरी राष्ट्रवादीमध्ये अजूनही साताऱ्यामध्ये लोकसभा तिकीट अजून फिक्स झालेलं नाही. कालच रामराजे नाईक निंबाळकरांनी साताऱ्यामधून शरद पवारांनी लोकसभा निवडणूक लढवावी असे स्वतःचे मत व्यक्त केले आहे. त्याबद्दल VM News मराठीने एक छोटासा प्रयत्न केला आहे सातारकरांची मते जाणून घेण्याचा. आपल्याबरोबर आहेत माजी उपनगराध्यक्ष, आपण त्यांच्याकडून जाणून घ्यावा. काय सांगाल आता?
आता ह्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुका ह्या महत्त्वाच्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादीचा सुद्धा कस लागणार आहे, कारण मागच्या वेळेस त्यांच्या सीटा फार कमी आल्या आहेत. आता साताऱ्यामध्ये उदयनराजेंचं नाव फिक्स झालं या राष्ट्रवादीकडून असं मध्यंतरी बातम्या येत होत्या. परंतु परवाच विद्यमान सभापती आणि नामदार रामराजे निंबाळकर यांनी एक आपलं त्यांच्या डोक्यात काही शिजलं आणि त्यांनी एक स्टेटमेंट केलं की शरद पवारांनी माढ्याच्या ऐवजी साताऱ्यातनं उभं राहावं, कारण सातारा जिल्हा ह्या राष्ट्रवादीच्या पाठीमागं त्यांच्या निर्मितीपासून आहे, तर भरपूर मतं देऊन शरद पवार निवडून येतील असं त्यांचं मत आहे. रामराजेंचे एक सिनियर पॉलिटिशियन्स आहेत, कसब नेते आहेत, त्यांनी असं का स्टेटमेंट केलं हे आमच्यासारख्या सामान्य सातारकर नागरिकांना कळत नाही. परंतु चांगलं चाललं असताना मध्येच कशाला ही माशी शिंकावी आम्हाला काही कळालं नाही. आमचं असं ठाम मत आहे की सातारा जिल्ह्यातून उदयनराजेंनी जी कामं केलेली आहेत विकासाची, त्याच्या अनुषंगानं राष्ट्रवादीनं साताऱ्यातूनच उदयनराजेंना तिकीट द्यावं, अन्यथा राष्ट्रवादीचा एक खासदार कमी होईल. आणि जे शरद पवारांच्या डोक्यात आहे की आपण जास्त खासदार निवडून आलो तर शेवटच्या वेळेस आपण लोकसभेत बार्गेनिंग करून आपण काहीतरी मिळवू शकतो, त्याला कुठंतरी हा खीळ बसेल. आणि संख्या आता फार महत्त्वाची होणार आहे, कारण ही लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीसाठी आणि बहुतांश वेळेस शरद पवारांसाठी हा फार मोठी आता प्रतिष्ठेची निवडणूक होणार आहे. त्यांचं वय पाहता, अनुभव पाहता, हे त्यांनी जे काही त्यांच्या डोक्यात प्लॅनिंग आहे ह्या 2019च्या निवडणुकीचं, याच्यासाठी एक एक खासदारसुद्धा फार महत्त्वाचा असणार आहे मोठ्या ठिकाणी बार्गेनिंग करण्यासाठी. कारण कुडगुळू सरकार आलं, त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर शरद पवारांचं आज आपण जर पाहिले तर देशभरात फार मोठं नाव आहे, एक चांगला नेता म्हणून नाव आहे. आणि त्यांच्याबरोबर कालच दिल्लीमध्ये विरोधी पक्षांची सगळ्यांची बैठक झालेली आहे. म्हणजे काहीतरी मोठी रणनीती ठरत असताना असंच रामराजेंनी काहीतरी स्टेटमेंट करून एखादा खासदार कमी करायचं त्यांच्या विचारात आहे का, का शरद पवारांच्या मनसुबेला कुठं हरताळ फासायचा हे रामराजेंच्या डोक्यात आहे का, हे काही कळत नाही. आमची सातारकरांची इच्छा आहे की महाराजांचं काम पाहून उदयनराजेंनाच राष्ट्रवादीचं तिकीट इथनं मिळावं, अन्यथा इथली सीट राष्ट्रवादीची जाईल.
दादा, तुम्ही काय सांगाल, काल जे रामराजेंनी वक्तव्य केलं?
रहिमतपूरच्या सभेत अजित पवार साहेब म्हणाले की उदयन महाराजांना तिकीट मिळणार, उदयनराजे फिक्स आहे. मग असं असताना रामराजे वेगळे स्टेटमेंट करतात, अजित पवार वेगळे स्टेटमेंट करतात आणि सातारा जिल्ह्याला उदयन महाराजांशिवाय पर्याय नाही. मग उदयन महाराज हे मागच्या वेळेपेक्षा या वेळेला जास्त मताधिक्याने निवडून येतील, त्यामुळे यांनी सीट घालवू नये आणि उदयन महाराजांना तिकीट मिळावं.
असेच आपण सातारा शहरातून विविध ठिकाणाहून रामराजेंनी केलेल्या वक्तव्याचा प्रतिक्रिया घेणार आहोत. पाहत राहा VM News Marathi.
नमस्कार, मी इजाज शेख, VM News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. शरद पवारांनी सातारा जिल्ह्यातून लोकसभा निवडणूक लढवावी असे रामराजे नाईक निंबाळकर यांनी मत व्यक्त केले होते. आपल्यासोबत आहेत सातारा जिल्ह्यातील काही नागरिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांचे मत काय आहे. सर, तुमचे मत काय आहे?
शरद पवार हे महाराष्ट्राचे राज्य मंत्री आहेत, परंतु सातारचे उदयनराजे भोसले हे सातारचे कार्यकर्ते आहेत.
तुम्ही काय बोलाल या मतावर?
नाही, महाराष्ट्रातील आपले शरद पवार हे चांगले नेते आहेत आणि देशाच्या पातळीवरही त्यांनी सेंट्रलमध्ये चांगले कामं केलेली आहेत. आता साताऱ्यामध्ये पाहिलं तर उदयनराजे हे आपल्याला विकासाच्या दृष्टीनं त्यांनाच त्यांनी हे करावं, उदयनराजेंनाच संमती द्यावी. आता जी विकासाची जी कामे चाललेली आहेत त्या दृष्टीनं पुढील 5 वर्षासाठी उदयनराजे यांनाच उमेदवारी द्यावी असे जनतेतून आवाहन आहे.
नमस्कार, मी इजाज शेख. आत्ताच आपण मल्हारपेठेमध्ये जाणून घेतलेले होते की रामराजेंनी जे मत व्यक्त केले होते की शरद पवारांनी साताऱ्यामधून निवडणूक लढवावी. आपल्यासोबत आत्ता आहेत काही रिक्षा चालक, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांचे मत काय आहे.
आमचे मत म्हणजे आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये फक्त उदयन महाराजच चालतात आणि उदयन महाराजांशिवाय इथं दुसरं कुठलं म्हणजे आम्हाला त्यांच्यात म्हणजे एवढा दिलचस्प नाही आहे. शरद पवार हे आहेत, ते मोठ्या लेवलचे नेते आहेत, तर त्यांनी म्हणजे उच्च स्तरानेच निवडणूक लढवावी. तर आमच्या सातारा जिल्ह्यापुरते आम्हाला उदयनराजे हे आम्हाला मर्यादित.
तुम्ही काय बोलाल?
साताऱ्यातील रिक्षा चालकांसाठी फक्त उदयनराजेंनी सर्व सातारा जिल्ह्यातील सगळे रहिवासी आहेत किंवा सगळे ग्रामस्थ, सगळे लोक आहेत, त्यांचा सगळ्यांचाच पाठिंबा उदयनराजेंनाच असणार आहे. शरद पवार हे वरच्या लेवलचे नेते, त्यांनी लोकसभेत वरती निवडावं, वरती राजकारण करावं. सातारा जिल्हा फक्त उदयनराजे आणि उदयनराजेसाठीच आहे.
अजून कोण बोलणार आहे का?
साताऱ्यातील सर्व लोकांचा पाठिंबा उदयनराजेंनाच असणार आहे. सर्व रिक्षा चालक, मालक.
चाचा बोला.
उदयन महाराजच्या विरुद्ध कुणीही लढलं तरी येऊ शकत नाही. आमचा सगळ्या समाजाचा पाठिंबा उदयन महाराजाला आहे. कुणीही उभं राहून दे. हा, सर्व रिक्षावाले, सर्व समाजातले लोक फक्त उदयन महाराजच्या पाठीमागे आहे. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज.